बघा, अशा प्रकारे वाल्हा या ठिकाणी पालखी मुक्कामाच्या ठिकाणी तंबू ठोकण्यात आलेले आहेत. माऊलींची दिंडी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आषाढीवारी, संत शिरोमणी गोराब संत शिरोमणी गोरोबा काका दिंडी, दिंडी क्रमांक एकशे सात रथामागे गोरोबा काका. बघा, बहुतेक बहुतेक झाले काम पूर्ण तुमचं.
ते दिंडी
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हे अकरा होईल का? बघा कसं काय असते का याला
ती मालक ती मालक.
मालक आहेत का? नमस्कार माऊली, आपली दिंडी कोणची?
नमस्कार, बोला की.
गोरोबा काकांची आहे का?
बरोबर, दिंडी क्रमांक एकशे सात.
पालखीच्या पाठीमागं, रथाच्या पाठीमागं.
हा, पाठीमागं
आता हे किती वेळ लागेल एक तंबू ठोकायला?
दहा मिनिटं.
बघा <laughs> काढायला
गाड्याला किती लागतील काय आमच्या मायापाशी कामगारांना विचारा, यांना विचारा.
पाच हां सगळी खोलाय बरोबर की.
ठोकायला बांधायला
आणि तुमच्या गाड्याची किती गाडी? एक आहे का ती मोठी गाडी?
ती मोठी गाडी, तिकडे एक ही बारकी एक गाडी, तिकडे मध्ये एक गाडी स्वयंपाकाची, पुढे एक टँकर आहे.
हां, ही बारकी आहे गाडी. हां, टँकर तिकडे पुढं पाण्याचं पाण्याचं ना तुमच्याच याचा?
चार आहे ते आमचं, चार गाड्या.
हां, चार गाड्या बरोबर.
घ्या इथं, इथं घ्या.
एका तंबूमध्ये किती? दहा बारा पंधरा बरोबर आहे.
पंधरा.
व्यवस्थित आहे आपला. कडने पाण्या बिण्याचं काढायला लागत आहे ना,
हो, सगळं साफ करतात ना ते, व्यवस्थित वगैरे सगळं करून घेतात ते रावटी मंडळी आलेली.
पावसा पाण्याचं आपलं बरोबर आहे. ही लोखंडी पाईप आहे की हा, ह्याला पॅक न होल मारलेले आहेत बरोबर आहे, होल मारून ठेवलेले आहेत.
हां, लोखंडी कोणी त्याला ते हां होल मारलेले. हम्म.
तिकडे बारक्या खोटे लावून ठेवले आपले, ती फास्टमध्ये ठोकल्या की पॅक करायला गावणार.
हम्म. हो, इथं ठोकताना दाखवा ना त्यांना व्हिडिओ करून.
हा ते बघू ना आता वारकरी विचारते बाबा गरुड आपल्या बघा. <laughs> आता या बाजूने उभा करून झालेला आहे, पलीकडं असंच खोट्या ठोकून वर लिहून बरोबर. <laughs> जय हरी माऊली. दुपारचं जेवण झालंय माऊली, दुपारचं जेवण, दुपारचं हा बघा, आज काय मेनू आहे?
आज मेनू आहे दाल खिचडा, मिक्स व्हेज, चपाती, शिरा.
हा हा गोडमध्ये शिरा.
हा, परभणी, सुशील आचारी परभणी.
ओके. तुम्ही का तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय?
दहा वर्ष झालं वारी करतो मी.
स्वयंपाकाचं काम
स्वयंपाकाचं काम परभणीला बी हेच करतो.
परभणीला पण होय बघा.
हेच
आणि इथे किती माणसं काम करतात आचार्य काम?
आचारी काम आम्ही सहा जण आहेत आम्ही सगळे लेडीज आहेत दोन आणि दोन हाताखाली माणसं आहेत.
हा दोन
हे आचारीच आहेत.
आणि तुम्ही दोन. बघा बघा, धन्यवाद माऊली.
याला चाळीस वर्ष झाले येऊन येत दिंडीमध्ये. आमची चपाती,
हा चपाती बरोबर आहे. बघा बघा, हा बघा.
हे आमची चपाती आहे.
<laughs>
ही मोठी चपाती आहे बघा अशी.
बर,
एक माणूस चार जण खाते,
एक मा चपाती चार जण खाते.
चार जण खाते, चार जण खाते.
मग बघा,
या दोन लेडीज करतात दोन टाइम स्वयंपाक
मग बघितलं व्हिडिओ मी यूट्यूबला. एवढी चपाती म्हणलं किती माणसं खाते काय माहिती. चौघाला पुरती, चार माणसांना.
चौघाला.
बरोबर. आणि लय खाणार असेल तर
नाही मग दोघायला.
दोघामध्ये होणार का? एकटा खाऊ शकतो एकटा?
एकटा खाऊ शकतो.
<laughs> बघा, धन्यवाद माऊली.